शिवाजी पार्कमध्ये मनसेचा गुढीपाडवा मेळावा रंगणार आहे. राज ठाकरे यांच्या भाषणाकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. छत्रपती शिवाजी महाराज या ऐतिहासिक मैदानावर मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यासाठी शिवाजी पार्क या मैदानावर जय्यत तयारी करण्यात आली आहे. या ठिकाणाहून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज या ऐतिहासिक मैदानावर आज मनसेचा गुढीपाडवा मेळावा होणार आणि या मेळाव्याची जय्यत तयारी या मैदानावर चालू आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, या इथे एक भव्य असा मंच उभारण्यात आला आणि त्या मंचावरती फुलांची सजावट करण्यात आली आहे. एक राजमुद्रा आहे ती लावण्यात आली आहे आणि एका ठिकाणी गुढीची प्रतिकात्मक उभारण्यात आली आहे आणि आसन व्यवस्था मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी ही करण्यात आली आहे. राज ठाकरेंची राजकीय भूमिका ही मागील दोन महिन्यापासून काय आहे असा प्रश्न पत्रकारांना पडला होता. त्या संदर्भात ते आज काही बोलतील, कारण अमित शहा यांच्याशी त्यांनी काही दिवसापूर्वी भेट घेतली होती. तेव्हा अमित शहांना भेटल्यानंतर राज ठाकरेंना पत्रकारांनी विचारलं होतं की तुम्ही इथे आलात त्याबद्दल काय, तर मला फक्त या बोलव या बोलले म्हणून मी इकडे आलो आहे. पण त्याबाबत अस्पष्टता होती. लोकसभेचे काही उमेदवार आहेत त्याबद्दलही काही अजून <clears throat> उमेदवारांची ना घोषणा झाली नाही. पण आज या मेळाव्यात राज ठाकरे हे काय बोलणार, ठाकरे शैलीत ती को तोफ कोणावर धडाडणार याबाबत संध्याकाळीच महत् पाहणं महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सावरेसह महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.